नमस्कार तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार हिप्परसोगा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विशाल कांबळे यांची बिनविरोध निवड मौजे हिप्परसोगा गावातील सामाजिक व युवकांमध्ये लोकप्रिय असलेले शिव शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे युवा नेतृत्व विशाल कांबळे यांची दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हिप्परसोगा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली ही निवड पंचायत समितीचे विस्तार अधिकारी तेलंग साहेब यांच्या उपस्थितीत नियमानुसार पार पडली निवडीनंतर माजी उपसरपंच भामाबाई आळंदकर यांनी नवनिर्वाचित उपसरपंचांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व वा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुमित्रा बोरे मीराचेवले मुदरिकाबाई यादव आकाश सोमवंशी बळवंत आळंदकर तसेच गावचे तंटामुक्ती समिती अध्यक्ष बालाजी संभाजी सोमवंशी पोलीस पाटील बालाजी कांबळे विठ्ठल सोमवंशी धनराज सोमवंशी सचिन कांबळे आणि गावातील अनेक मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते उत्कृष्ट वक्तृत्व जनसंपर्क आणि प्रामाणिक नेतृत्व गुण असलेले श्री विशाल कांबळे हे सामाजिक समतेसह गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतील असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे